नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस साठीचा विशेष शो नो your नेता या कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकांमध्ये असणाऱ्या अठ्ठेचाळीस मतदारसंघाबद्दल आपण जाणून घेत आहोत. महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघात चार टप्प्यात निवडणुका होत आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील सात लोकसभेच्या जागांसाठी आज दिवसभर मतदान पार पडले, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर, भंडारा, गोंदिया आणि रामटेक या मतदारसंघाचा समावेश होता. तर आता येत्या अठरा एप्रिलला मतदानाचा दुसरा टप्पा पार पडेल, ज्यामध्ये महाराष्ट्रातील इतर दहा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे, ज्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, उस्मानाबाद आणि लातूर व सोलापूर या मतदारसंघाचा समावेश होतो. तर आज आपण पाहणार आहोत दुसऱ्या टप्प्यातील बुलढाणा मतदारसंघाबाबत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात, ज्यामध्ये चिखली, सिंदखेड राजा, बुलढाणा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद यांचा समावेश होतो. बुलढाणा मतदारसंघातून यावेळी शिवसेनेकडून prataprao jadhav तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून डॉक्टर rajendra shingne लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. त्याचबरोबर बहुजन वंचित आघाडीकडून बळीराम सिरस्कार यांच्यासह इतर काही पक्ष आणि अपक्ष मिळून बुलढाणा येथून एकूण बारा उमेदवार मैदानात उतरले आहेत. बुलढाणामध्ये दोन हजार चौदाची स्थिती काय होती त्यावर एक नजर टाकूया. दोन हजार चौदामध्ये बुलढाणामधून शिवसेनेचे prataprao jadhav, राष्ट्रवादी काँग्रेसचे कृष्णराव इंगळे, बसपचे अब्दुल हफीज अब्दुल अजीज निवडणुकीसाठी उभे होते. त्यावेळी शिवसेनेचे prataprao jadhav यांचा पाच लाख नऊ हजार एकशे पंचेचाळीस मतं मिळून विजय झाला होता, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कृष्णराव इंगळे यांना तीन लाख एकोणपन्नास हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली होती. यांच्या मतांचा फरक पाहिला तर एक लाख एकोणसाठ हजार पाचशे एकोणऐंशी इतक्या फरकानं शिवसेनेचे प्रतापराव जिंकून आले होते, तर बसपच्या अब्दुल अजीज यांना तेहतीस हजार सातशे त्र्याऐंशी इतकी मतं मिळाली होती. यांच्या मतांची टक्केवारी पाहिल्यास शिवसेनेला एकतीस टक्के, राष्ट्रवादी काँग्रेसला एकवीस टक्के आणि बसपला केवळ दोन टक्के मतं मिळाली होती. या ठिकाणच्या एकूण मतदारांची संख्या आहेत सतरा लाख त्रेपन्न हजार सहाशे नव्वद, तर येथील एकूण महिला मतदार आहेत आठ लाख तीस हजार दोनशे पंच्याहत्तर आणि पुरुष मतदारांची संख्या आहे नऊ लाख पंधरा हजार पाचशे त्रेचाळीस इतकी. गेल्या दोन दशकांपासून बुलढाण्याची सत्ता शिवसेनेकडे आहे. गेल्या पाच वर्षात prataprao jadhav यांनी लोकसभेत जवळपास बहात्तर टक्के उपस्थिती दर्शवली. येथील सहा विधानसभेच्या जागांपैकी बुलढाणा आणि चिखली विधानसभा काँग्रेसकडे, तर सिंदखेड राजा आणि मेहकर येथे शिवसेना व खामगाव आणि जळगाव जामोद येथे भाजपची सत्ता आहे. बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या या येथील विशेष समस्या आहेत. इतिहासात पाहिलं तर गेली अनेक वर्ष काँग्रेसची सत्ता या ठिकाणी होती, मात्र गेल्या चार टर्मपासून येथे शिवसेनेची सत्ता आहे, तर काही विधानसभेत काँग्रेसचीही सत्ता आहे. त्यामुळे बुलढाणा येथील सरळ लढत शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात होणार असल्याचं दिसून येतंय. अठ्ठेचाळीस मतदारसंघाबद्दल जाणून घेण्यासाठी पाहत रहा आमचा हा शो नो your नेता. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.